नमस्कार. आज आपण ANN news नेटवर्कच्या 18 जून 2025च्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर बोलूया.
नमस्कार.
यात अपघात आहे, राजकारण, तंत्रज्ञान आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेल्या काही गोष्टी आहेत.
हो.
तर बघूया यातून महाराष्ट्राचं सध्याचं चित्र कसं दिसतंय.
नक्कीच. या बातम्या वेगवेगळ्या वाटल्या तरी म्हणजे त्या कुठेतरी एकमेकांशी जोडलेल्या असू शकतात.
बरोबर.
किंवा मग महाराष्ट्रासमोरची आव्हानं आणि संधी दोन्ही दाखवतात. चला सुरू करूया.
पहिली बातमी थोडी चिंता वाढवणारी आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचे. भातान बोगद्याजवळ मंगळवारी रात्री 7-8 गाड्या एकमेकांना धडकल्या, म्हणजे साखळी अपघात झाला.
अरे बापरे, पुन्हा एक्सप्रेसवेवर?
आणि त्यात बांगलादेशी कैद्यांना पुण्याला आणणारा पोलिसांचा ताफा पण होता.
काय सांगताय?
हो, आणि 10 ते 12 पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाल्यात असं कळतंय.
ही घटना म्हणजे खूपच गंभीर आहे. अपघात तर आहेच, पण कैद्यांना घेऊन जाणारी पोलिसांची गाडी अपघातात सापडणं.
हो, सुरक्षेचा प्रश्न येतोच.
अगदी. म्हणजे व्यवस्थेवरचा ताण दिसतो यात. आणि अर्थातच एक्सप्रेसवेवरची सुरक्षितता. हा काही पहिलाच अपघात नाहीये तिकडे.
खरंय, पायाभूत सुविधा आणि वाढती वाहतूक याचा ताळमेळ कुठेतरी बसवायला हवा.
नक्कीच.
अच्छा, आता दुसरी बातमी आहे सांगलीतून. ही राजकीय बातमी आहे.
ओके.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत जयश्री पाटील. त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केलाय.
अच्छा, म्हणजे थेट सत्ताधारी पक्षात.
हो, मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष दोघेही उपस्थित होते या कार्यक्रमाला.
बापरे, म्हणजे हे सांगलीच्या राजकारणात मोठं स्थित्यंतर म्हणायला हवं.
हो ना.
कारण बँकेतल्या म्हणजे सहकार क्षेत्रातल्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी इतक्या मोठ्या संख्येने पक्ष बदलणं.
याचा परिणाम नक्कीच जाणवेल.
नक्कीच. स्थानिक राजकारणावर तर होईलच, पण कदाचित तिथल्या सहकार क्षेत्राच्या समीकरणांवर पण परिणाम होऊ शकतो. बघायला हवं पुढे काय होतंय ते.
बरोबर. स्थित्यंतराचीच गोष्ट निघाली आहे तर तंत्रज्ञानात पण एक मोठी बातमी आहे.
बोला.
टाटा एलेक्सी आणि इन्फिनिऑन या दोन कंपन्यांनी भागीदारी केली आहे.
अच्छा, टाटा एलेक्सी आणि इन्फिनिऑन. कशासाठी?
भारतात EV म्हणजे इलेक्ट्रिक गाड्यांमधल्या नवोपक्रमाला, म्हणजे इनोव्हेशनला गती देण्यासाठी.
अरे वा, हे महत्वाचं आहे.
आणि यात ते सिलिकॉन कार्बाईड नावाच्या तंत्रज्ञानावर भर देणार आहेत.
सिलिकॉन कार्बाईड, हो, हे खूप महत्वाचं तंत्रज्ञान आहे EVसाठी.
ते कसं?
हे बघ, सिलिकॉन कार्बाईड म्हणजे SiC हे पारंपरिक सिलिकॉन चिप्सपेक्षा जास्त तापमान आणि जास्त व्होल्टेज सहन करू शकतं.
ओके.
याचा थेट फायदा काय, तर EVची बॅटरी जास्त कार्यक्षम होते, चार्जिंग खूप फास्ट होतं.
म्हणजे चार्जिंगचा वेळ कमी होणार?
अगदी. आणि एकूण जी सिस्टम आहे ना, ती पण हलकी आणि लहान करता येते. तर ही जी भागीदारी आहे ना टाटा आणि इन्फिनिऑनची, ही फक्त तंत्रज्ञान विकसित करण्यापुरती नाही, तर भारताच्या EV क्रांतीसाठी, म्हणजे विशेषतः लोकांच्या मनात जी चार्जिंग आणि रेंजची भीती असते.
हो, ती कमी व्हायला मदत होईल.
बरोबर.
ती कमी करायला मोठा हातभार लावेल.
आत्मनिर्भर भारतासाठी हे महत्वाचं पाऊल आहे.
म्हणजे एकीकडे तंत्रज्ञान आपलं भविष्य बदलतंय आपण परंपरा पण जपतो आहोत.
आणि दुसरीकडे कसं काय?
मुख्यमंत्र्यांनी पिंपरीमध्ये संतपीठाबद्दल बोलताना संत विचार जागतिक पातळीवर नेण्याची गरज बोलून दाखवली.
हां, संत विचारांचा प्रसार.
आणि त्याचवेळी पिंपरी चिंचवड महापालिका काय करतेय, तर पालखी मार्गावर जे धोकादायक होर्डिंग्स किंवा फलक आहेत,
हो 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 पालखी सोहळा येतोय जवळ.
तर जवळपास 1494 फलकधारकांना त्यांनी नोटिसा बजावल्या आहेत.
सुरक्षेसाठी.
हे किती छान आहे पहा. म्हणजे एका बाजूला संत विचारांना जगात पोचवण्याची मोठी दृष्टी, जी आपल्या संस्कृतीशी जोडलेली आहे.
बरोबर. आणि दुसरीकडे तितकाच महत्वाचा जो आपला पालखी सोहळा आहे, त्यासाठी आधुनिक प्रशासन एकदम काटेकोरपणे सुरक्षेची काळजी घेते.
परंपरा आणि आधुनिक व्यवस्थापन एकत्रच चाललंय.
अगदी हातात हात घालून चालल्यासारखं.
ह्या मोठ्या बातम्यांशिवाय दोन छोट्या पण महत्वाच्या नोंदी आहेत.
सांगा.
एक म्हणजे पुण्यातील डॉक्टर त्रिवेणी बहिरट आहेत, त्यांना फ्रान्सच्या केनेडी विद्यापीठाकडून स्पिरिच्युअल काउन्सिलिंगमध्ये मानद डॉक्टरेट मिळाली आहे.
अरे वा, अभिनंदन त्यांचं. हा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे.
हो, आणि दुसरी नोंद म्हणजे हवेलीमध्ये काहीतरी बेकायदेशीर दस्त नोंदणी झाल्याचा आरोप आहे.
अच्छा.
तर त्याच्या विरोधात लोक जनशक्ती पार्टी रामविलासने जवाब दो आंदोलन केलंय. म्हणजे प्रशासकीय पारदर्शकतेचा मुद्दा.
बरोबर. म्हणजे एका बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावर वैयक्तिक कर्तृत्वाला दाद मिळतंय, तर दुसरीकडे प्रशासकीय कामावर प्रश्न विचारले जात आहेत. दोन्ही महत्वाच्या गोष्टी आहे.
तर आज आपण अपघातांपासून राजकारणापर्यंत आणि तंत्रज्ञानापासून संस्कृतीपर्यंत अनेक गोष्टी पाहिल्या.
हो, एकंदरीत महाराष्ट्रात काय काय घडतंय याचा एक पट समोर आला.
सुरक्षा, बदल, भविष्यवेधी तंत्रज्ञान आणि आपली परंपरा, सगळंच आहे.
खरंय. आणि या सगळ्या बातम्या एकत्र पाहिल्यावर एक विचार मनात येतो की हे सगळं एकाच वेळी कसं घडतंय आपल्याकडे?
म्हणजे?
म्हणजे बघा, एकीकडे ईव्हीचं भविष्य घडवणारं, म्हणजे जगाला बदलणारं तंत्रज्ञान येतंय, पण त्याचवेळी आपल्या जुन्या पायाभूत सुविधांवर अपघातांचे गंभीर प्रश्न आहेत. राजकीय समीकरणं रोज बदलतायत, पण त्याचवेळी संत विचार आणि पालखीसारखी शेकडो वर्षांची परंपरा ही तितकीच घट्ट आहे.
खरंय.
तर ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जुनं, नवं, आवाहन, संधी, या कशा एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत आणि यातून महाराष्ट्राचं आजचं आणि उद्याचं वास्तव कसं तयार होतंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?